युवा पिढीने यापुढे जागरूक राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ओरिजिनल इतिहास वाचला पाहिजे. सुजात आंबेडकर. निमशिरगाव, तालुका शिरोळ येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्ती प्रतिष्ठान वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष जयसिंगपूर येथील भंते यश काश्यपायन महाथेरो हे होते. वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष सोमनाथ साळुंके कोल्हापूर, जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम कोल्हापूर, जिल्हा उपाध्यक्ष भीमराव तांबे कोल्हापूर, जिल्हा युवक वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष मिलिंद सनंदी, निमशिरगावचे सरपंच अश्विनी गुरव, उपसरपंच पूनम धनवडे, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक. यावेळी माननीय सुजात आंबेडकर यांचा सत्कार पंचायत समितीचे माजी सदस्य अजित सुतार यांच्या हस्ते करण्यात आला. त्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक शांताराम कांबळे यांनी केले. पाहुण्यांचा परिचय मूर्ती प्रतिष्ठापना नियोजन कार्यक्रम समितीचे अध्यक्ष युवराज कांबळे यांनी करून दिला. यावेळी विचारमंचावर खजानीस BL Kamble sir, Devappa Kamble, Deepak Malghe, Yogesh Dhanawade यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयुष्यमान बनसोडे सर यांनी केले, तर आभार उमेश सावंत यांनी मानले.